नमस्कार मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहोत बकेटमध्ये गुलाबाचं झाड योग्य पद्धतीने कसं लावायचं. खूप लोक गुलाब लावतात पण फुल येत नाही, पाने पिवळी पडतात किंवा झाड सुकतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माती मिक्स, लागवड, पाणी, ऊन आणि काळजी सगळं स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. त्यामध्ये आपण शेतातील काळी माती चाळीस टक्के, कोकोपीट तीस टक्के, शेणखत वीस टक्के, Neem Cake दहा टक्के. शेणखत मात्र पूर्ण कुजलेलं पाहिजे. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, हे आहे आपल्या गुलाबाचं झाड. ही बकेट, त्यामध्ये मी लहान खडे व माती टाकलेली आहे आणि कोकोपीट सुद्धा टाकणार आहे. कोकोपीट मातीला भुसभुशीत बनवतं, ज्यामुळे मुळांना हवा मिळते आणि उत्तम निचरा होतो. हे मातीतील ओलावा धरून ठेवत असल्याने गुलाबाच्या सशक्त वाढीसाठी उपयुक्त असते. व शेणखत पण टाकणार आहे. शेणखतामुळे झाडांना नैसर्गिक एन पी ए म्हणजेच नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम मिळून यांची वाढ होते. तसेच ते जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढवते आणि मातीला भुसभुशीत करते. तर बकेटमधील थोडीशी माती काढून घेऊ. नंतर हे आपलं गुलाबाचं झाड. आता हे गुलाबाचं झाड बकेटमध्ये लावून घेऊ. त्यात पहिले कोकोपीट टाकून चांगले मिक्स करू. थोडं शेणखत टाकून नंतर हळूहळू सगळं टाकून घेऊ. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. वरतून थोडीशी माती टाकून घेऊ. हे आहे Neem Cake. यामुळे किडे, आळ्या आणि बुरशीपासून संरक्षण मिळतं. Neem Cake जास्त टाकायचं नाही, नाहीतर मुळे जळू शकतात. Neem Cake मिक्स झाल्यानंतर आता थोडंसं पाणी देऊ. पहिले नऊ ते दहा दिवस रोज रोज जास्त पाणी देऊ नका. मातीवरून कोरडी वाटली तरच पाणी द्या. लक्षात ठेवा, जास्त पाण्याने गुलाबाचं झाड खराब होऊ शकतं. आता याला एका कोपऱ्यात ठेवून देऊ. गुलाबाच्या झाडाला दररोज चार ते सहा तास सकाळचं ऊन आवश्यक आहे. मित्रांनो, पहिले दहा ते बारा दिवस कोणतंही खत द्यायचं नाही. पंधरा दिवसांनी वर्मी कंपोस्ट किंवा लिक्विड ऑर्गॅनिक फर्टिलायझर आठवड्यातून एक वेळा देऊ शकता. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.